लॉबी टच गाडी झाली, गाडी या ठिकाणी निकालास पात्र नव्हती, त्यामुळं त्या पद्धतीचे निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिलेले आहेत. आणि आजच्या मैदानामध्ये बारा गाड्या फायनलसाठी पळाल्या होत्या, त्या बारा मधल्या तीन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, त्यामुळे या ठिकाणी त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जाणार आहे. त्यामध्ये बारा नंबरचे मानकरी उत्तेजनार्थ मानकरी तास क्रमांक दहा मधून पळाली गाडी कुमारी आयशा एनडी शेठ पाटील मुंबई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये बारावा क्रमांक आलेला आहे. द्यायचे का लगेच बक्षीस? आणि पाकिट पाकिट कोणाचं? अकरा नंबरचा मानकरी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक सहा मधून पळालेली गाडी श्री सोमेश्वर प्रसन्न आजी माजी सरपंच करंजेपूर या गाडीचा अकरावा क्रमांक उत्तेजनासाठी या ठिकाणी गाडी पात्र झाली आहे. करंजेपूरकर या ठिकाणी या आपलं बक्षीस लगेच घेऊन जायचं आहे. तर आयशा एनडी शेठ पाटील मुंबई यांच्याकडून या ठिकाणी देवस्थानसाठी जी रक्कम या ठिकाणी बक्षीस म्हणून दिलेली होती ते बक्षीस या ठिकाणी पूर्ण बक्षीस देवन देवस्थानसाठी या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी देणगी म्हणून दिलेली आहे. त्यांचे या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून धन्यवाद. करंजेपूरकर आलेत का? त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ तिसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी तिसरी गाडी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहन शेठ धुमाळ सुसगाव ही गाडी या ठिकाणी दहाव्या क्रमांक म्हणजे उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाले आहे. सुसगावकर आपण या ठिकाणी आपलं बक्षीस घ्यायला ताबडतोब यायचं आहे. ड्रोनचे व्हिडिओ उद्या सुद्धा पडतील, आत्ता सुद्धा थोड्या वेळात ड्रोनचे व्हिडिओ पडतील, कारण निकाल हा लॉबी टचला निकाल आज दिलेला नाही. सकाळी जाहीर केलेला आहे निकाल या ठिकाणी सकाळी नियम पुकारलेले आहेत, लॉबी टचला निकाल आज दिलेला नाही, त्यामुळं जे गाडी लॉबी टच होणार आहे ती गाडी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र आहे. आयोगाने जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय या ठिकाणी अंतिम असणार आहे.
तुमच्या तुमच्या गाडीबरोबर एवढा वेळ लागला अर्धा तास निकाल द्यायला.
नऊ नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी तास क्रमांक बारा मधून पळाली गाडी नाथबाबा प्रसन्न पैलवान समीक्षा अभिजित पाटील विटा या गाडीचा नववा क्रमांक आलेला आहे. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. विटेकर या नऊ नंबरचे मानकरी स्वामी आणि जीवा पळाला सुंदर अशी गाडी पळाली आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी. हिंद केसरी मैदान आणि या हिंद केसरी मैदानाचा आठ नंबरचा मानकरी आठव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी समीर शेठ भोईर मोठा गाव या गाडीचा सातवा क्रमांक आलेला आहे. समीर शेठ भोईर मोठा गाव आपल्या या ठिकाणी बक्षीस घ्यायला ताबडतोब यायचं आहे. समीर शेठ भोईर मोठा गाव या गाडीचा आठवा क्रमांक आलेला आहे. हिंद केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी भैरव प्रसन्न आयुष दादा हरपळे या गाडीचा सातवा क्रमांक आलेला आहे. आयुष दादा हरपळे थांबा, आठव्या ही सातव्या क्रमांकाचे हे आले ते हा सहा नंबरचे मानकरी, सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ मधून पळाली गाडी आई साहूबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा सहावा क्रमांक आलेला आहे. चला आपला बक्षीस घ्यायला यायचं आहे. सुंदर असा आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक अकरा मधून पळाली गाडी कैलासवासी सुरेखा मच्छिंद्र गुरव खातवळ निंबोडी या गाडीचा पाचवा क्रमांक आलेला आहे. ओरिजिनल महाराष्ट्र हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा चार नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी. खातवळ, अहो थांबा ना, तुमचं नाव आठवं आहे का तुमचं हे? हा घ्या, चला उतरा खाली उतरा. पाच नंबरचे येत आहेत का? खातवळकर येणार आहेत का पाच नंबरचे? हा चार नंबरचे घ्या. चार नंबरचे मानकरी महालक्ष्मी प्रसन्न धारपुरी संगमनेर शिर्डी सुलतान जालना. चला खातवळकर आहेत, शिर्डीकर आहेत. हा चार नंबरचे झाले का हे? सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी जय सेवालाल प्रसन्न ओंकार सुभाष राठोड वाखरे जालना या गाडीचा प्रथम तृतीय क्रमांकाला नंबरचे आलेत का बघा. तीन नंबरचे मानकरी या पटकन चला. जालना करूया, वखारी जालना. हा तीन नंबरचे द्या साहेब, द्या किती तीन नंबरचे देऊन टाका. दिले का पाकिट? दिलं दिलं जाते सेवालाल प्रसन्न ओंकार सुभाष राठोड. हा दोन नंबरचा मानकरी, दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी पिंटू शेठ मोडक रवी राहुल बाग पाटील आडोली कल्याण. आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आपण या ठिकाणी बक्षीस घ्यायला यायचं आहे. मडके आणि रवी राहुलभाई पाटील आडोली कल्याण करूया.
निकाल पुकारायचं थांबवायचं मला.
या ठिकाणी दत्ता पट्टेवाले यांच्याकडून या ठिकाणी पुशे सावळे यांच्याकडून सालाबाद प्रमाणे नेहमी प्रमाणे या ठिकाणी एक नंबर करणाऱ्या बैलगाडी मालकांसाठी या ठिकाणी बैलांसाठी दोघांना या ठिकाणी चामड्याची मोडकी दिलेली आहे.
मैदानाचा ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी. तास क्रमांक दोन मधून पाहिली गाडी खंडेश्वर प्रसन्न कुमारी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी.
उदय वाघ वाघवाडीकरांचा गावचा आणि घरचा साथ पळाला रोमन आणि सर्जा. आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचे, चालकांचे या ठिकाणी यात्रा कमिटी पुसेगाव यांच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन.
पाच नंबरचं तर निकित बक्षीस राहिले.
सर, पाच नंबरचं राहिले तुमचं बक्षीस.
हा, पाच नंबरचं राहिले. ए, या की वर.
हा, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस राहिलेलं आहे. पाचव्या क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी मथुरा फार्म चिंचाळे आणि घरणी केकरांचा राजा पळाला होता. अर्जुन.